हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे खूप दिवसानंतर माझ्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे Akhade Usha. तर बरेच दिवसानंतर यासाठी म्हणले की बरेच दिवस झाले मी हे व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते. तर आज आहे आमच्या स्वीटीचा म्हणजेच माझ्या भाचीचा Birthday. तर चला, यानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि इकडे खूप सुंदर असं म्युझिक भाऊने सोडलं होतं, बर्थडे म्युझिक, परंतु व्हिडिओला कॉपीराईट पडू शकते, त्यामुळे मी इकडे साऊंड म्यूट केलेला आहे. आणि बर्थडे म्हणल्यानंतर सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि खूप असा गोंधळ चालू आहे इकडे. तर चला, फक्त थोड्याच वेळात आमचा बर्थडे सुरुवात होणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, खूप सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला, त्यासोबतच तिला आलेले बर्थडे गिफ्ट देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, खूप सुंदर असे क्यूट असे बर्थडे गिफ्ट देखील तिला आलेले आहेत. आणि त्यानंतर बर्थडेसाठी काय काय नियोजन केलेलं आहे, तर पहा, खूप सुंदर असा नाश्ता वगैरे ठेवलेला आहे आणि छान सर्वजण तिच्या फ्रेंड्स वगैरे सर्वजण आलेले आहेत. तर चला, शेअर करते तुमच्यासोबत पूर्ण व्हिडिओ.
खोल खोल दिदू, खूप गोड तुझा ड्रेस.
मोडत असते, मोड.
अशी व्हिडिओ करायला पाहिजे, स्लो स्लो स्लो.
संपलं.
काहीच करणे आता. त्याच्या हातात दे रे, त्याच्या हातात दे, दे रे, त्याच्या हातात दे. मी तुला उद्या आणते पिलू. हा, पण तिच्या काळी रे, एवढी अशी छान नाही आता.
आपल्यासाठी काळी आण ना.
काळी आहे ती.
आण ना आपल्यासाठी का?
उद्या आणू. तर मग तिने एकदा घेतल्यासारखी. वाव, ड्रेस नाही ते, ते कोणती ग? काय आहे ते पुढे प्रिन्स?
इकडे बघा दोघे पण.
कोणती प्रिन्स आहे ती?
मम्मी, इकडे बघा.
हा?
युनिकॉर्न.
ह्या लेकरांना माहिती बघ.
इकडे बघ, इकडे.
वर कप्प्यात.
कुठे?
फुगा पप्पी.
तिचा फोटो काढा.
फुगा द्या मला.
हे होतं माहिती का?
उतर बघ.
इकडे बघ.
मला साखरेचं बाई हा.
बरं काय कळायला झालंय. बघ ना.
दोघी इकडे बघा.
दोघी माझ्या आत्या बाच्या इकडं. हो ना, तिच्या आहे ना आत्याच्या.
कुठे बोल का?
स्वीटी, इकडे सरक ना.
तिथं आयुष्य
फडकं देऊ का मग? हे मागे ये, चल.
तसं क्रॉस कशी व्हायला चाल का ते सरळ म्हणून.
मावशी इकडे बघ.
अंशू जा तिथं.
दीदी इकडे बघ.
अंशू जा तिथं. न उभा राहा.
थांब जवळ थांब.
ये मामा.
घे फुगा, घे फुगा, घे हातामध्ये फुगा.
मग तू फोटो काढ ना.
तिला बोलायला
लवकर ती मरण, लवकर मरण, लवकर काढ.
मरण ती काढ ना.
आणि हे घे, हे घे, हे घे, हे घे, तुला पर्स आवडली होती ना? हे काढू लगेच नंतर. काढ, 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 काढ. अरे एवढी आवडती आहे ती, लवकर मरण.
असं उलटं कर ना.
खरं ते काय हो मग लवकर लवकर, लय वेळ झालाय, बसली ग मध्ये.
खरंच आहे का?
खरंच आहे का?
खरंच आहे, खरंच आहे. आवाज यायला ना, बघितलं नाही?
तिला अरे लवकर काढ, तुला आवडते का? तुला आणलं एवढंसं. गेल्यास मांजर हरवली म्हणून आपली रडली होती ना. काहीतरी झालं मांजर.
हा का, व्यवस्थित पकड. हा, इकडे इकडे दाखव.
बाहेर काढ तुला.
कलर. अय्यो, किती छोटे पिल्लू आहे खरंच. बघू दे. स्पंज सोबत आहे.
वाजव त्याला. मस्त तिथं मध्ये मध्ये.
दीदी इकडे कर, दीदी इकडे कर त्याचं तोंड. स्वीटी इकडे कर, स्वीटी इकडे कर त्याचं तोंड. हात काढ.
हा, आवडली का? मध्ये अशी छान चेन आहे. धर, काढायला काढायला ओपन कर. ओपन कर माझं.
ए, अरे काढू नको ते खाली धर.
माझी फोटो उलटा.
हे 49 ला असं ठेवायला धर ना.
वाव, माझी
अरे हे धर, ह्याच्यात फोटो सगळं
इथंच काढ बरं इथं.
कायच करा.
दुसरं काहीतरी आणू.
तिथं बस, तिथं.
इथं लावून. हे नीट बघ ना ग.
इथं बसा, इथं बस.
फोटो काढ थांब.
काढला
कधीला फोन लावा ना.
दीदी बरोबर एक काय आत तो
तुझी मोबाईल लागली.
राहू दे, राहू दे, मग खाली जाऊ नको, राहू दे.
आकाशासारख्या सारखं दिसायला.
त्याच्यातच लावा लागतं. आधी कनेक्ट करा. त्या ह्याच्यात टाक लॉकमध्ये.
गाणी कुठं असतं माहित नाही.
प्रिन्स प्रिन्स.
इकडे बघ ग.
केकचा फोटो काढलाय.
काय सोड, इकडे बघ.
बाई इकडे बघ ना.
माझा पण मोबाईल छान आहे फोटो काढायला.
ये
आहे की नाही सांग.
बस इथं बस.
तेच का दिसतो सांग.
काय झालं? काय केलं तुम्ही?
काय लावायचं कुठं इथं वाटत राहू दे, आणि लागून.
काय?
आता बोलू बोलायला.
बाई
बस.
तुझं मुलं हे नाही आता का?
हा, बघ बरं एकदा. हा, हेच बघ.
इकडे इकडे बस इकडे इकडे
काढ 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 काढ.
खराब होईल साडी. बस. काय म्हणती? फरक फरक पाहिजे पुसायला.
भरपूर नाही.
अयो, लागलं का?
राव.